साहेब यांच्याकडे आम्ही एक मागणी केली होती व्यापारी संघटनेच्या वतीने.
भाऊ थांबा.
पाटोद्यामध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि प्रत्येक डिवायडरच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. या मागणीला यश आल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
सही.
आणि नगराध्यक्ष श्री राजूभैया जाधव यांच्याकडे सुद्धा आम्ही ही मागणी केली होती की प्रत्येक डिवायडरच्या ठिकाणी एक अथवा दोन स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. या मागणीला यश आल्याबद्दल माननीय श्री नगराध्यक्ष पाटोद्याचे राजूभैया जाधव यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन.
लोकनेते आमदार सुरेश धस अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली पाटोदा नगरपंचायतच्या माध्यमातून काम करत असताना या पाटोदा शहरातली विधानसभेच्या आधी एक मिटिंग झाली होती. या शहरातल्या व्यापाऱ्यांनी पाटोदा शहरात स्पीड ब्रेकर शाळेच्या ठिकाणी, व अंगणवाडीच्या ठिकाणी व मुख्य बाजारपेठेमध्ये बसवण्यात यावी अशी मागणी केली होती. तेच आज लोकनेते सुरेश धस अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य बाजारपेठेमध्ये हे स्पीड ब्रेकर बसवण्यात आले आहेत. तरी या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांनी देखील आमचे आभार मानले. तसेच आम्ही लोकनेते सुरेश धस अण्णा यांच्या मार्गदर्शनाने काम करत असताना मूलभूत सुविधेला आम्ही कटिबद्ध राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.